नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये आता सध्या लाईव्ह पावसाला सुरुवात काही ठिकाणी झाली आहे. तर आपण ही सुरुवात कोणत्या जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी झाली आहे आपण सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे छोटीशी विनंती, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून प्रत्येक हवामानाचे अपडेट तुमच्यापर्यंत पाहायला मिळणार आहे. तर सुरू करूया आपण चंद्रपूरपासून. चंद्रपूरमध्ये देखील काही ठिकाणी पावसाला सुरुवात झाली आहे. इकडे अलिबागचा काही भाग, नांदेडचा काही भाग, परभणी, जिंतूर, हिंगोलीचा काही भाग या ठिकाणी विजांच्या कडकडासह तुरळक ठिकाणी पावसाला देखील सुरुवात झाली आहे. बीडच्या पट्ट्यात देखील काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचे ढग विकसित होत आहे आणि काही ठिकाणी पावसाला देखील सुरुवात झाली आहे. खास करून माजलगाव तालुक्यात आपल्याला पावसाला ही सुरुवात झालेली पाहायला मिळत आहे. पावसाचा जोर आणखीन इकडे आपल्याला आणखीन पावसाला इकडे इगतपुरीमध्ये देखील पावसाला सुरुवात झाली आहे. तर आज संध्याकाळी बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर हा वाढणार आहे. तर सध्या आपण लाईव्हची स्थिती पाहताच बहुतांश पट्ट्यात पावसाला सुरुवात झाली आहे आणि काही ठिकाणी पावसाचा जोर हा आणखीन वाढणार आहे. खास करून अकोला, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचा काही भाग या ठिकाणी देखील पाऊस होईल. परभणी, हिंगोलीचा भागांमध्ये देखील पाऊस होईल. असेच अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.